तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच पगारात होणार मोठी वाढ. गेल्या काही दिवसापासून आठव्या वेतन आयोगात आठव्या वेतन आयोगात जोरदार चर्चा सुरू आहे. जानेवारी महिन्यात सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आणि त्यानंतर आता नव्या वेतन आयोगाच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या. पण नवा वेतन आयोग लागू होण्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार. सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता पुन्हा एकदा सुधारित केला करण्यात येईल. मार्च महिन्यात सरकारने केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला. त्यानंतर आज पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्के वाढून तो एकोणसाठ टक्क्यापर्यंत जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यात सरकार याबाबतचा शासन निर्णय जारी करेल. तसेच ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत याचा रोख लाभ दिला जाणार आहे आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येईल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.